मानसिक संतुलन बिघडलेल्या पतीनं अज्ञात कारणावरून पत्नीच्या डोक्यात हातोडा मारून तिला गंभीर जखमी केलं होतं. रविवारी रात्री झालेल्या या घटनेत गंभीर जखमी झालेल्या बत्तीस वर्षीय मनीषा सागर कोळवणकर यांच्यावर सीपीआरमध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान बुधवारी सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं भाऊ गावकर कॉलनीमध्ये सागर गोपाळ कोळवणकर हा पत्नी मनीषा आणि दोन मुलांसह भाड्याच्या घरात राहत होता. गेल्या चार पाच महिन्यांपासून सागर याचं मानसिक संतुलन बिघडलं होतं. रविवारी रात्री पत्नी मनीषा झोपेत असताना सागरनं तिच्या डोक्यात हातोडा मारून तिला गंभीर जखमी केलं होतं. परिसरातील नागरिकांनी गंभीर जखमी अवस्थेत मनीषाला उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलं होतं, तर सागर यालाही उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं होतं. पण मंगळवारी सकाळी तो सीपीआरमधून पळून गेला होता. त्यानं पंचगंगा नदीमध्ये उडी मारल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान बुधवारी सायंकाळी जखमी मनीषा हिचा उपचारादरम्यान सीपीआरमध्ये मृत्यू झाला.